नमस्कार सर्वांना, welcome back to my channel. मी आज बनवणार आहे दोडक्याचं कालवण, दोडक्याची रस्सा भाजी. <clears throat> त्यासाठी मी इथे बारीक कट करून घेतलेला टोमॅटो असा घेतलेला आहे एक, आणि इथे हरभऱ्याची डाळ अशा प्रकारे घेतलेली आहे थोडीशी, आणि भाजून घेऊन शेंगदाणे बारीक करून घेतलेले आहे त्याचा कूट, आणि हे तीळ कारळाचा कूट घेतलेला आहे, आणि बारीक अशी कापून कोथिंबीरही घेतलेली आहे. आता अशा प्रकारे कोवळे असे दोडके मी घेतलेले आहेत, त्याचे वरचे साल अशा प्रकारे काढून घेत आहे. अशा प्रकारे दोन्ही दोडक्याचे साल काढून घेतलेले आहे. आता हे मीडियम साईजमध्ये आपण कापून घेऊया, जास्त मोठे नाही आणि जास्त छोटे नाही, अशा प्रकारे याचे काप करून घेऊया. अशा प्रकारे मी दोडक्याचे काप करून घेतलेले आहेत. आता फोडणीसाठी मी कढईमध्ये तेल आणि तेल गरम झाल्यानंतर जिरे मोहरी टाकून त्यामध्ये टोमॅटो टाकले होते आणि नंतर दोडका टाकला, दोडक्याचे काप टाकलेले होते, ते माझ्याकडून क्लिप डिलीट झाली. आता चांगले टोमॅटो परतून घेतल्यानंतर दोडका टाकून परत आता याच्यामध्ये मी हरभऱ्याची डाळ टाकलेली आहे. आता 1 चमचा तिखट आणि 2 चमचे कांदा लसूण मसाला टाकलेला आहे आणि थोडीशी हळद. अशा प्रकारे चांगलं असं परतून घ्या. अशा प्रकारे परतून झाल्यानंतर त्यामध्ये थोडेसे आपण घेतलेला कूट, शेंगदाण्याचा कूट आणि तीळ आणि कारळाचा कूट हा मी त्यामध्ये मिक्स करून घेत आहे. तीळ कारळाच्या कुटामुळे रस्सा भाजी किंवा दोडक्याचे कालवण खूप छान आणि वेगळीच त्याला चव येते. आता गरम पाणी टाकून चांगलं अशा प्रकारे परतून घेत आहे. मस्त असं वरती त्याला तेल सुटत आहे. आता एका मिनिटासाठी झाकण ठेवून पहा, मस्त असा दोडका छान अर्ध्यापैकी शिजलेला आहे आणि कालवणाला वरती तरीही सुटलेले आहे. आता अजून जेवढा रस्सा पाहिजे तेवढं पाणी टाकून घ्या. हेही गरम पाणीच घेतलेलं आहे. गरम पाणी टाकल्यामुळे भाजीला छान टेस्ट येते. अशा प्रकारे पातळ असा जेवढे पाहिजे तेवढा रस्सा मी करून घेतलेला आहे. आता कोथिंबीर टाकून भाजीला 5 मिनटं शिजून घ्या.
अशा प्रकारे 5 मिनिटं कमी गॅसवर शिजून घ्या. कढईवर पूर्ण झाकण नाही ठेवायचे, अर्धे झाकण असे ठेवायचे, त्याच्यामुळे वाफ ही भाजीमध्ये पडत नाही, वाफेचं पाणी. आता गॅस बंद करून तयार आहे आपली झणझणीत अशी दोडक्याचे कालवण किंवा दोडक्याची रस्सा भाजी. बाजरीच्या भाकरीसोबत किंवा ज्वारीच्या भाकरीसोबत रात्रीच्या जेवणासाठी, दुपारच्या जेवणासाठी खूप चांगली ही भाजी लागते. नक्की बनवून पहा. अशा प्रकारे मी एका मोठ्या बाउलमध्ये भाजी काढून घेतलेली आहे. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.